आय लकानो दोस्तानो, आमचं कारभारी लागलं जेवायला. ताटातलं पळून चाललं असल्यावर खाली मुंडी घालून नुसतं खात्यात आहे बघा.
दोस्तानो या जेवाय.
या आणू बसलंय नजर काय त्याला एक घास एक चारणाचं.
काय चार
मी चारलंय त्याला.
इथं येऊन बसलंय की अजून.
हा.
जरा
मी खा म्हणलं खात नव्हतं.
हा.
बापूला एक चारला की मग वर आलं लगेच. मग माझ्यापाशी खात बसलं.
हा. तुमच्यापाशी खात बसलं मी.
हा.
जेवला का?
मग जेवण केलेलं का दूध पोळ्या आमटी वडलं दा पाठवून.
कुठं आणल्या होत्या पोळ्या?
काल तुम्ही आणलेली आहे.
म्या नव्हत्या आणल्या.
मी आणलेलं.
वडले आपल्या खाल्लं. आज जरा उशीर झाला जेवणाला. रातभर बुरू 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 लागले तुम्हाला सांगतो.
8 वाजले तरी पाऊसच उघड ना.
काय चालाय सुद्धा फिराई ना झालंय. फिरायला जावं तर चका वाटणे चिखल आहे.
हा.
अजून तर चिखलात पाय पडला की आजारी पडायचं काम आहे.
मग काय तर घसारलं बादाक दिवशी पडलं का काटलं तर हाड फ्रॅक्चर होतं या.
लय अवघड काम झालं. मग काय तर ती नेट बांधले ना का तरी वसार या थोडं थोडं येते. काय करायचं.
ए, मुंगळ्यानं लय वैताग आणलाय व.
दूध वाटलं का नाही?
दूध वडलं की भरपूर. आणि मुंगळ काय सारखं ह्या कोपऱ्यात ह्या कोपऱ्यात निघते.
वांग लय जोरात गेलं.
चांगलं झालंय का?
आता ही दररोज वांग आहे, काल बी वांग.
आव ती उरलेली वांगी होती, सुकाय लागली होती.
काय वांगीच खावाट नाही आता.
काय गाणवा.
तुला रोज कुठं वेगळं घालायचं?
दररोज वेगळं पाहिजे. आज टमाटर केली, उद्या गवारी, परवा दिवशी कोबी, त्यावेळी मेथीची भाजी, पालकाची भाजी, असं करायचं.
घरी कोण कोळसाचा व्यापार करायला लागल, रोज वेगळा वेगळा पदार्थ आणायचा म्हणल्यावर.
अगं मग वेगळाच पदार्थ चवीला चांगला लागतो का? दररोज तीच तीच म्हणलं का ते सपाक होत.
आव दररोज तुम्ही एक वेगळं जरी खाल्लं तर काय पोटात राहत नाही, आणि तेच जरी खाल्लं तरी पोटात राहत नाही.
अगं तुला करायचंय
चांगलं झालं.
कसलं वांग झालंय नुसतं खमंग झार.
आता त्यात मसाला भरल्यावर कसं बी चांगलं होईल.
काय मसाला फक्त शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि तेल मीठ चटणी टाकली, काय मसाला भरलाय तेव्हा?
अगं बाकीचे टाकले पदार्थ कुठून
होय वय पदार्थ कुठून टाकते त्याला.
उगाच गावाबद्दल वास जातो का?
तर तर माझ्या चटणीचा वास जातोय गावापतर.
इथं तळलेला वास लांब होत जातो का? हा
चटणीतच माझ्या एवढा दम आहे यसरात.
मग
तिखट कोण बनवतंय? आ तर तर हाताला लय नॅट लागत असेल तुमच्या बिन भाऊजीच्या बी.
मी बनवतो. वाळून गेले.
अरे अजून ऑर्डर आपल्याला दे पॅक करून द्यायची ती.
आज व्हॉट्सअपच बघितलं नाही 2-3 दिवस झालं.
आज जमा करायला लागते बघा जाऊन.
मायानं हात फिरवताय भावाच्या पाठीवर मग.
मुंगळा गेलता.
होय
हा आता मुंगळा वर गेलता. ही माया ही मुंगळा आला. काय मुंगळ्याचा वैताग झालाय. आणि पाऊस पडला की असे मुंग्या आणि मुंगळ लय ताप द्यायची द्याव.
मग काय तर
आणि पुन्हा किड वारं नसलं तर किडे एक लय ताप द्यायची. ही पावसाळा म्हणलं का लय उन्हाळा बरा होता.
तसलं पकाडा मंगळ तर आलं तर साऱ्या घरात ना पक्कच पडते ती.
मग काय
अहो त्या दिवशी त्या बाथरूमात पक्क पडली होती.
आज नाही नाही तर त्या खिडकीला जाळी आणायला लागते बघ.
मग आधी बाथरूम धुवून काढलं, पुन्हा आंघोळ्या केल्या समजाने.
जाई नाही बसणार तर आत काय बी जाईल.
आणि लाईट चुकून चालू राहिली होती, त्या लाईटीला गेलत व ना, असं जात नाही मग. काय रे बापू, भरणी कशाला घेतली या?
इतकं भारी दिसायला लागलंय, जकडं बघायला तकडं हिरवं गार असं दिसायला लागले. आणि पीक एवढं पेरलं तर लय वाढत नाही, पण तणच मांजरा चार खाते.
आता पेरा येत नाही 10-12 दिवस.
आता गाळ आपण भरल्यामुळं 8 रोज तर वापसा येत नाही.
दे बापू, दे आणूला दे.
चांगल्या वापशावर पेरलं तर येतंय, बघा दाट वापसा करून तर नाही.
पण नाही
आम्ही त्याला रोटून ठेवलं होतं आधी मशागत करून दगड इचून, आणि आता ही नांगरून ठेवली ती कडवाळी तुकडी हात घालून ठेवले अजून. आता रोटरायचं पेरायचं, बाजरी पेरायची, 2-3 कणक्या गच्च भरल्या पाहिजे ह्या वर्षी.
काढायचं कोण?
आणि सुरुवात पण चांगली झाली आमचा.
खोडायची बाजरी ना रोटून टाकायचं सरमाट.
हा आणू काय चाललंय तुझं?
काय का बाबा गप केला का?
ती बापू देत नाही तिला भरणीचं टोपाला.
त्याला खेळायला पाहिजे माहिती सारखं.
ते बार काय तर त्याला वाटतं हे माझाच दांडगाव पाहिजे सगळा.
रागीट तर लय दांडगाव नवर लय रागीट आहे, फेकून आणते नाही देणार त्याच्या हातात इसका देते लांब फेकून. हा
ते का ते काय घेऊन आलं?
भरण्याच पळवते सारखं.
चुल चुल चुलते का रे?
असू दे आता.
आणि ये आणि भरणी खेळायला आपला. हा
दे आबाला खेळायला.
ये
मुंगळं भरा त्याच्यात.
मुंगळ भरायची होय मुंगळा. हा पायर मारते ना मुंगळा,
पायानं मारतय.
भर भर
पायर मार मार पाय बाबू, आणि मार पायर मुंगळा.
आणो पायाला धरून ठेवाल मुंगळा, पायानं मारायला लागली या.
एक मार.
काल चावला तिला मुंगळा, पण मुंगळा सोडला नाही तिनं, मुंगळा चावलेला.
कुठं चालला ग आणू?
माशी मागशे माशी मग
अगं आला पायाकडे तो पायाकडे.
बघा सगळ्या घरादाराला इकडं सगळं पाजूर लागलाय. घरात तर कसलं जाऊ वाटणं झालंय बघा, सगळं वलं घार देव लागला, इतकं पाजूर आलाय. चारीतनं पाजूर आहे, रानात पाजूर लय आवड. आणि जनावराखाली पण दलदल लय झाली राव, काय करायचं.
मग काय तर
पाऊस मोठा आला ना मग काय वाटत नाही, हे बारकं येतंय आणि सगळ्या घाणा करून
रोगाट
मूर पाऊस आहे.
दूध घालायचं जायचं म्हणलं तर जाऊ वाटणार झाले, सगळ्या गाड्या चिकून लागतोय.
अर्धा सारतोय.
घातलं ना सकाळी दूध वा का म्हणलं किटली तशीच राहिली गाडीला.
काय झालं
आणो मुंगळं भरा त्यात. चपाती आणायची का व?
खा की पोट भरून 2-3 भाकरी वड.
मुंगळ यायला लागले ते बाबा हातावर पळायला लागला याच्या दंडावर.
खिशात भरा, खिशात वर.
मित्रांनो, तुमचं झालं ना जेवण?
का करतो?
अ खिशात भरा. आगा पाऊस घसारता ये ना.
पाव चालू आहे, दलदल चालू आहे, कशी यायची बघा. आजीची बहीण आली बघा.
चिखलात घसारलं म्हणजे, चिखलात घसारलं म्हणजे काय करायचं ग?
चिखलात घसरून काय करायचं?
ये गे. होय, काय म्हणते आज बहीण ग?
लय अवघड झाले.
काय म्हणते कोणा तिथंच उभा राहिले आणि तिथनंच चालली.
आ, चहा प्यायला या म्हणते.
आग आली नाही का म्हणती वर तुला?
जाऊ दे, पाऊस येतोय आणि कुठे यायचं? चालली मी आता, चालली या. जावा तिथनंच माघारी जा.
दोघे बिन बरे बनी बाहेर आहे त्या.
दोघीला बी ऐका येत नाही. ही म्हणती उभा राहिली नसती न गेली. ती म्हणती आजी का आली नाही, आणि ही म्हणती चालली तर जा मग आता मी चालली या. आणि तिला ऐकाय आलं नाही.
नाही.
काय काय दे की रे बापू.
अबा, इथं ठेव की. ठेव इथं.
ती बी पाहिजे बापूच्या हातात जी असेल ती तिला पाहिजे.
ये तुला बहिणी देऊ.
घे. अहो बाबू, धर बाबू.
गेली गेली गेली.
तिला जी बापूच्या हातात आहे ती तिलाच पाहिजे.
लय लेकरं मोठी.
चांगलं लागतंय का हो बिन साखरेचं?
का त्याला म्हशी दूध मला झाला आहे.
आहे का?
तूप टाकले अजून त्यात.
मंगळवारा म्हणताय भाऊजी तुम्हाला ते.
अगं दूध किती शहरात महाग आहे आणि हे चांगलं दूध दर्जेदार मिळतंय ग्रामीण भागात.
निम्याला निम पाणी. आजीला विचारा की आजी आली पुण्यात राहून दूध कसलं असतंय.
तिथं नुसतं पाण्याचं दूध असतंय. मलाई मलाई काढून घेतली जाते आणि राहिलेला भोगा त्या पिशवीत भरला जातो.
काय ती पॅकिंग करते ती पिशव्यात काय असतंय त्याला?
आ
काय पण येत नाही तासवील तर.
तात्विल तर साहेब येत नाही बघा त्या दुधावर मग.
बघा, नुसतं मोकार दूध, पाण्याचं दूध 50 रुपये लिटर
ते वरलं सगळं काढून घेते
हा
आणि आपलं ओरिजिनल दूध 50 रुपयाला आहे.
हा,
बघा मग.
कुठं चालला हो आता?
बसतो खुर्चीत जरा बाहेर चालला.
खुर्चीत बसता वी? होय. आव मुंग्या आली असते पायाला बसून बसून आता.
मग काय आता.
अवघड आहे बाबा यांचं. नुसतं खाण्यावर द्या नाही, बोला सुद्धा ना आता माणसाला.
आर खाऊ दे आधी पोट, भुका लागल्या. काल कधी जेवलो या.
खाल्लं पिल्लं मग आली आली नाही
होय,
तो आज नेमकी मी जेवत असताना आली इथं कॅमेरा धरून.
कॅमेरा धरून म्हणजे बघू द्या की तुमचं जेवण कसं चालू असतंय आम्हाला बी.
आह.
काय ये
आ
जेवण काय, जेवणासारखं जेवण चालू आहे.
आली ये.
झालं बघा मित्रांनो यांचं बी जेवण. तुमचं बी झालं का नाही कमेंट मध्ये सांगा. आणि नसलं झालं तर अनुला बोलवा जेवाय तुमच्या वाटणीचं. बाय कर अनु, बाय बाय कर. बरं आम्ही आता या बरणीत बघा मुंगळं धरतो.
आणून बा शाबास.